हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चहा प्यायला चला. तर मस्तपैकी आज दिवाळीचा किती दिवस? कुणाला ती हा का म्हणलं बाप बापाने अजून आंघोळ नाही केली.
शिवणी.
तुमच्या दाजीचं चाललंय. ही कुठं आहे ग? आलं टाकलं ना ती बुकनीत मिसाळ का ग इलायचीच सांडस बघ.
हम्म. ते इलायचीच गावली नाही मला.
अगं ती इलायचीची टलकार आहेत ना, ती बुकनीत मिसळायला लावली होती की मी.
ती कुठं ठेवली काय नाही शिवणी.
तर मस्तपैकी असा चहा प्यायचा का दूध ही वतलं भाऊ बहिणीनो. ही माझा स्पेशल कप आहे चहा प्यायचा. तर तुम्ही बी चला चहा प्यायला मस्तपैकी. आणि रांगोळी बी काढली बर का मी, कशी काढली सांगा. तर रांगोळी काढताना काय मी तुम्हाला दाखवलं नाही भाऊ बहिणीनो, पण आता दाखवते रांगोळी कशी काढली. दाजी बसल्या तुमचं तिकडं, हे काय दिसतात का? दाजीचं आवरायचंय. काल कंपाऊंडलाच गेला हो दिवस. काल कंपाऊंड केलं तुमच्या दाजीनी. का दिसतंय का? आता त्याला हिरवं कापड बांधायचं. आता हो का ही रांगोळी काढली मी, हो का कशी काढली या रांगोळी. संपवली ना एका दिवसातच सगळी रांगोळी मी. आता दिवाळीला दुसरी आणावं लागल भावा बहिणींना रांगोळी. होय शिवन्या? शिवन्या तर म्हणती मम्मी अजून दिवाळी दोन दिवस आहे आणि तो सगळीच रांगोळी संपवून टाकली होय. हा तर म्हणलं आणू दिवाळीला आणू काढाय दुसरी.
नाही ना अजून बघ मागे सगळे वाळून
तर ह्या काही रांगोळी काढली भावा बहिणींनो म्या, कशी काढली सांगा, आवडली तर.
सगळे वाळून
ह्या का रांगोळी काढली आणि आता चहा पिती या.
वारे का
तर काल तुमचं दाजी म्हणत होतं मला बरं का तालुक्याला चल तालुक्याला चल, पण काल काय गेली नाही मी तालुक्याला. काल काय फराळाचा पदार्थ बी नाही एवढं बनवलं. आज बनवू आज.
काम करून
मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते भाऊ बहिणीनं तुम्हाला रांगोळी कशी आहे. शिवण्याला आवडली का शिवण्या रांगोळी?
हा.
शिवण्याला लय आवडली.
दिवाळीचा राहिलेले पदार्थ केव्हा बनायचे?
बनवायचं ना हे का.
याला काय नाही बरोबर तुम्ही
लक्षदीप हे उजळू दे घरा. थांबा दाखवते मागच्या कॅमेऱ्याने. हो का,
मम्मी म्हणली बस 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 म्हणून लय मोठी
सगळा वाटा भरला ना भावा बहिणींनो रांगोळीला.
दीपा दीपावली ह्याच्यापेक्षा थोडी मोठी काढायची.
नाही दिवाळीला बी एवढीच काढायची होय व.
हा
दिवाळीला केवढी काढायची रांगोळी?
याच्यापेक्षा मोठी.
वाट्याच्या खालपतोर
हम्म.
त्याच्यापेक्षा मोठी काढायची म्हणत्या दाजी तुमचं दिवाळीला. रांगोळी आणावी लागल अहो, संपली रांगोळी.
जाऊ ना आजच्या दिवस आजच जावं लागेल.
आज कशाला जायचंय?
हं? तुला मी म्हणलंय मरणाची गर्दी राहते त्याच्या आधीच जाऊन येऊ, तू काय ऐक नाही.
नाही बाय, आपल्याला नाही अवसान हिंडाय फिरायला. आणि माझं काम बी नाही काय, मी येत बी नसती, मला नकोच.
तर काय जमलं काम होईल.
हा
तुझं नाही काम तर आमचं काय काम आहे?
हा मला तुम्हाला माहित आहे ना, मी चांगली असली ना मग मी आली बी असती, पण मला हिंडाय फिरायला अवसान नाही, त्याच्यामुळं मी येऊ शकत नाही. हो का, दाजीने काल कंपाऊंड केलंय भावा बहिणीने.
नाही तुझं काम द्यायला करू.
आता ह्याला आज ती बांधलं असतं की तुम्ही,
हं?
काय त्याचं नाव, कापड बांधलं असतं आंघोळीच्या आधी मगाशीच.
हा
अपूर्वाने घासले भांडे, आज तिला घासायला लावले.
पुणे तू साबण ती नंबर बाहेर रांगोळी चल.
दुसरा साबण आण ग दुसरा. तुझ्या बापाला एक एवढं मोठं बाथरूम असून सुद्धा हिथंच आंघोळीच शंभर वेळा साबण घरात न्यायची, आता आणायची. एखाद्या टायमाला जर त्या साबणाचं जर पाणी जर फरशीव पडलं तर माणसाला दिसतंय का वर भावल्यावानी चलत माणूस.
बनवा का?
हा नवा नवा कशी काढली भावा बहिणीनं, जमली का रांगोळी? अपूर्वा लय आवडली होय. अपूर्वा म्हणती मम्मी अगं बास किती मोठी काढली, किती मोठी काढली, सारी रांगोळी ना रांगोळी संपवून टाकली.
मला वाटलं आता खालीच जाते काय ना रांगोळी <laughs> वाढत वाढत.
<laughs>
दाखव कशी दिसते. हम्म,
तिकडून दाखव ना, जा ना.
धरा.
कशी दिसते?
चांगली.
घर मोठं म्हणल्यावर रांगोळी बी मोठीच पाहिजे ना भावा बहिणीनो. हा
कसं दिसतंय बघा लांबून.
दिसते का बसलेली मी?
हा दिसते दिसते. मामांना मावशांना कसं दिसतंय सांगा. रांगोळी तीन हिथून लय बारकी दिसते रांगोळी.
तर लांबून बघितलं बारकी दिसल नाही तर काय.
भांडी घासली आत्ताच मी हाटभर.
अपूर्वाने भांडी घासल्या. तर भावा बहिणीनो, तर परत हो का रांगोळी तर झाली आता. सरे सरे बाजूला रांगोळी बघू दी. रांगोळी तर लय वेळा दावली मी भावा बहिणीनं तुम्हाला. हो का मस्त पैकी रांगोळी बी काढली. आणि रात्री आहे ना हिज्या माझ्या बी हातावर मेहंदी काढली मी आणि अपूर्वाच्या हातावर पण काढली. तर अपूर्वाच्या हातावर कशी काढली ती बी बघा. चला शिवण्याच्या शिवण्याच्या हातावर काढली.
हो.
आता हे खाली बस, पाण्यानं भिजली त्याच्यामुळे नाही जरा कलर यावं द्यावं लागत. बघ
माझा अवतार तीन.
असू दे अवताराचा. ही काढली मी अशी, दाखव की अशी.
हा ही मम्मीने काढली
हो का ही मी रात्री मापल्या हातावर काढली.
आणि ही मी काढली. दाखव की माझी.
ही अपूर्वाने काढली. ती अपूर्वाने तिनं स्वतः काढली ही, आणि ही मी काढली अपूर्वाच्या हातावर. ही काय दिसना झाली, थांबा मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. अ तुमची गाठ घ्यायची. तर ही मी काढली अपूर्वाच्या हातावर. कशी काढली सांगा.
मी ही मी ही मी काढली.
ही ही अपूर्वाने काढली. अपूर्वानं पण छान काढली बर का.
ही आधी काढलेली <laughs> ती रंगूनच गेली.
तिची तिनं
<laughs>
तिची तिनं स्वतःच काढली.
ती पुसून टाकलेली मी तरी पण रंगली.
आणि मग त्याचा कलर हे झाला मुरला त्या ह्याच्यात का. आणि ती बघू ही मी काढली आणि ही अपूर्वानं काढली. तर आता मेहंदीचं काम तर झालं, रांगोळीचं बी झालं, आता काय राहिलंय ग?
दोन्ही पण. आता काय अं, आता काय दिवाळीची यायची बाकी. दिवाळी करायची ना उरलेली.
दिवाळी करायची ती उरलेली.
हम्म.
तर सांगा भाऊ बहिणीनं, हो का भांडी अपूर्वाने घासली ती आज ढीगभर आहे का?
त्याचा माझा एक दोन तास.
एक दोन तास गेलं तिचं भांड्याला. चला चहा प्यायचा, जा आवरून घ्या पटापटा पळा. हो का चहा जग भरून पियाला या सगळ्यांनी. असल्या दिवाळी नसल्या शिमगा म्हणाय ना. हम्म एवढा चहा प्यायल्यावर आता भूक लागत नाही लवकर. तर काल एका ताईची कमेंट आलती मला, पूनम ताई करंज्या केल्या का? आता करंज्या नाही त्या केल्या अजून. लाईट गेली वय, भरून घ्या बादली फिदली घागरी घुगरी घ्या भरून. तर चला भाऊ बहिणीनं, फोन येतोय जरा थांबा.